अकोल्याच्या बार्शी टाकळी मार्गावरील रेल्वे गेट वळणावर ट्रकनं धडक दिल्यानं साठ वर्षीय सायकलस्वार जागीच ठार झाले. शंकर तिजारे असं मृतकाचं नाव असून ते आपल्या पत्नीसह एका शेतात कामाला जात असताना हा दुर्दैवी अपघात घडला.
पिण्याचं पाणी आणण्यासाठी सायकलला दोन प्लास्टिक can अडकवून शहरातील पाण्याच्या वॉलवर पाणी भरून शेताकडे जात असताना रेल्वे गेटसमोरील वळणावर ट्रकनं त्यांना जोरदार धडक दिली. ते जागीच ठार झाले. घटनेची माहिती बार्शी टाकळी पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह akola जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात शवविच्छेदनाकरता पाठवला. तर पोलिसांनी घटनास्थळावरून ट्रक ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.